लागी तूची आसरा, तूची आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बाल भक्ता लागी
तुची आसरा, तुची आसरा,
पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. दुर्गेचा पुत्र हा दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाहे.
सभा मंडपात भव्य गाभारा,
मूषकाच्या हाती मोदक हारा. ढुंडा ढुंड विनायक नामक अवतारा, नामक अवतारा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बाल भक्ता लागी तूची आसरा, तुची आसरा, पालीच्या पालका
गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव.
बल्लाळाची मूर्ती ठेंगणी रुंद, भाळी भालर विपर सिंदूर बंद.
डावी सोंड दोन्ही लोचनी हिरे,
बसले सिंहासनी रूप साजिरे. भक्तांना सांभाळी हे राजेश्वरा, हे राजेश्वरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बाल भक्ता लागी तुची आसरा, तुची आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. गणपती गजानन महाराज की जय.